आता अवघ्या काही वेळातच भारत विरुद्ध पाकिस्तान सामना सुरू होईल आणि अर्थातच पाकिस्तानला लोळवा अशीच तमाम क्रिकेट फॅन्सची इच्छा आहे, कारण चॅम्पियन्स ट्रॉफीच्या रणांगणामध्ये आज भारत पाकिस्तानमध्ये रंगणारे क्रिकेटचं महायुद्ध. दुबईमध्ये आंतरराष्ट्रीय स्टेडियमवर दुपारी 2:30 वाजता या मॅचला सुरुवात होईल. याचाच फायदा उचलत टीम इंडियाला सेमीफायनल गाठण्याची मोठी संधी आहे. भारताने सलामीच्या मॅचमध्ये बांगलादेशला पराभवाचं पाणी पाजलं होतं. जर आज पाकिस्तानला लोळवलं तर भारताचं सेमीफायनलचं तिकीट जवळपास निश्चित होईल. तर दुसरीकडे न्यूझीलंड विरुद्ध सलामीच्या मॅचमध्ये पाकिस्तानला पराभव स्वीकारावा लागलाय. त्यातच जर भारताने आज पाकिस्तानला धूळ चारली तर सेमीफायनलमध्ये पोहोचण्याचा त्यांचा मार्ग खडतर होईल. तेव्हा पाकिस्तानसाठी आजची मॅच करो या मरोची आहे. पाकिस्तानला धूळ चारत चॅम्पियन्स ट्रॉफीमधून त्यांचा गाशा गुंडाळावा अशीच अपेक्षा भारतीय चाहते व्यक्त करतायत.
जीतेगा भाई जीतेगा, इंडिया जीतेगा, जीतेगा भाई जीतेगा, इंडिया जीतेगा, जीतेगा भाई जीतेगा, इंडिया जीतेगा.
तर आता पाकिस्तान विरुद्धच्या मॅच आधी 140 कोटी भारतीयांची धाकधूक वाढलेली, याला कारण म्हणजे विराट कोहलीची दुखापत. दरम्यान मॅच आधी प्रॅक्टिस सेशनमध्ये विराट कोहलीच्या पायावर एक बॉल आदळला, ज्यामुळे विराट कोहलीला प्रॅक्टिस थांबवावी लागली. त्यानंतर विराटच्या पायाला बर्फाचं पॅक लावून तो फिरताना दिसला. दरम्यान ही दुखापत नक्की किती गंभीर आहे हे अजून कळू शकलेलं नाही. मात्र जर विराट कोहली मॅचमध्ये खेळणार नाही तर या दुखापतीमुळे भारतीय टीमसाठी हा मोठा धक्का असेल. तर आता पाकिस्तान विरुद्धच्या मॅच आधी 140 कोटी भारतीयांची धाकधूक वाढलेली, याला कारण म्हणजे विराट कोहलीची दुखापत. दरम्यान मॅच आधी प्रॅक्टिस सेशनमध्ये विराट कोहलीच्या पायावर एक बॉल आदळला, ज्यामुळे विराट कोहलीला प्रॅक्टिस थांबवावी लागली. त्यानंतर विराटच्या पायाला बर्फाचं पॅक लावून तो फिरताना दिसला. दरम्यान ही दुखापत नक्की किती गंभीर आहे हे अजून कळू शकलेलं नाही. मात्र जर विराट कोहली मॅचमध्ये खेळणार नाही तर या दुखापतीमुळे भारतीय टीमसाठी हा मोठा धक्का असेल. अगदी काहीच मिनिटांमध्ये मॅचला सुरुवात होईल, मात्र फॅन्सची उत्सुकता शिगेला पोहोचली आहे. भारतीय फॅन्ससाठी आजची मॅच म्हणजे सुपर संडे ठरणार आहे.
हम बजरंग बली जी के यहाँ पे प्रार्थना करने आए कि भारतीय टीम को बहुत अच्छे से विजय मिले और जो भारतीय टीम है उनको हमारी शुभकामनाएं। सभी रोहित शर्मा सभी से हमारी अपेक्षा है कि अच्छे से खेले। आज सनातन धर्म की जय हो रही, इसीलिए हमको लगता है कि भारतीय टीम बहुत अच्छे से जीत के आएगी।
तर पाकिस्तान विरुद्धच्या मॅच आधी माजी क्रिकेटरने मोठी भविष्यवाणी केलेली. पाकिस्तान विरुद्ध विराट कोहली सेंचुरी ठोकेल असं भाकीत हरभजन सिंगनं केले. तसंच विराटनं सेंचुरी ठोकल्यानंतर भांगडा करणार असल्याचं आश्वासन हरभजनने दिलंय.
दादरमधलं शिवाजी पार्क म्हणजे मुंबईच्या क्रिकेटची पंढरीच. ज्या शिवाजी पार्कमध्ये सचिन तेंडुलकर आणि विनोद कांबळेंसारखे क्रिकेटर घडले, त्या शिवाजी पार्कमध्ये भारतीय टीमसाठी चेअरअप केलं जातं. इंडिया इंडिया अशी घोषणाबाजी केली जाते. चिमुरड्यांपासून ते तरुणांपर्यंत सर्वच जण आज क्रिकेटच्या रंगात रंगले आहेत. दरम्यान मुंबईतल्या याच क्रिकेट फॅनसोबत बातचीत केली आमचे प्रतिनिधी गिरीश कांबळे यांनी, पाहूयात.
ट्रॉफीचा आजचा महत्त्वाचा असा हा हाय व्होल्टेज सामना दुबईमध्ये रंगणार आहे. भारत आणि पाकिस्तान विरुद्धचा हा सामना असणार आहे. सर्वांचं लक्ष या सामन्याकडे आहे. आपल्यासोबत काही क्रिकेटर्स आहेत, चाहते आहेत भारतीय संघाचे. त्यांचं काय नेमकं म्हणणं आहे ते आपण जाणून घेणार आहोत. काय वाटतंय, आज भारत पाकिस्तानचा अत्यंत महत्त्वाचा असा हाय व्होल्टेज सामना आहे, काय वाटतंय, कोण जिंकणार?
नेहमीप्रमाणे आमच्या भारत देशाच्या सामन्यामध्ये बाजी मारील असं आम्हा सगळ्यांना खूपच वाटतंय. आणि आज आम्ही इथे जरी खेळायला आलो असलो तरी आमचं दिवसभर लक्ष आमच्या इंडिया जिंकते की नाही याच्याकडे असेल. त्याच्यामुळं आम्ही सगळेजण हेच सांगू की आज कोणत्याही परिस्थितीत इंडियाच मॅच जिंकणार.
भारत आणि पाकिस्तान हा ज्या पद्धतीने इतका महत्त्वाचा सामना मानला जातो, त्यामुळे नक्कीच याचा विचार वरिष्ठांनी केला असेल आणि त्या पद्धतीने पुढचं नियोजन असेल आणि त्यामुळे भारतच जिंकणार.
शाहिद अफ्रिदी आहेच, त्याचबरोबर त्या आपल्याकडे पण के.एल. राहुल आहे. के.एल. राहुल पण आपल्याला चांगले स्कोअर आणू शकतो. त्याचबरोबर आपल्याकडे हिटर बॅट्समनमध्ये हार्दिक पांड्या आहे. पांड्या तर लाजवाब आहे. <laughs>
सर्व देशाचं, खरं तर संपूर्ण जगाचं लक्ष या सामन्याकडे असणार आहे. व्हिडिओ जर्नलिस्ट अनुप कुलकर्णीसह गिरीश कांबळे, Saam TV, मुंबई.
तर भारतासोबतच्या मॅच आधी पाकिस्तान टीमला अखेरचा इशारा मिळालेला आहे. पाकिस्तानचा माजी वेगवान गोलंदाज शोएब अख्तरने हा इशारा दिलाय. विराट कोहलीची बॅट चालली तर ते पाकिस्तानसाठी एक दुःस्वप्न ठरेल असा इशारा अख्तरने दिलाय. तर शमीची भेदक बॉलिंग पाकिस्तानी बॅट्समनसाठी धोकादायक ठरू शकते असंही अख्तर म्हणतोय.
Is one of the toughest side. वो जीतने के लिए आए हैं यहाँ पे और वो कोशिश भी करेंगे यहाँ से जीत के निकलें। तो आपको ऑफेंस के अलावा आपके पास कोई चारा नहीं है। इनकी बड़ी तगड़ी टीम है हिंदुस्तान के लिए। It's gonna be a very very tough game. I wish you best of luck.
तर पाकिस्तान विरुद्ध भारताची भिस्त रोहित आणि विराटवर असेल असं मत माजी कॅप्टन दिलीप वेंगसकर यांनी बोलून दाखवलंय. कॅप्टन रोहित शर्मा आणि कोहलीला विराट खेळी करावी लागेल. तसंच भारतीय टीमला वेगवान गोलंदाज जसप्रीत बुमराह सुद्धा त्याची कमतरता जाणवेल असं त्यांनी म्हटलेलं आहे. दरम्यान भारतीय संघाचे माजी कॅप्टन दिलीप वेंगसकर यांच्यासोबत एक्सक्लुझिव्ह बातचीत केलेली आमचे प्रतिनिधी स्वदेश घाणेकर यांनी, पाहूयात.
ह्या मॅचमध्ये तुम्हाला की प्लेअर म्हणा सांगायचं असेल तर कोण सांगाल तुम्ही?
मला वाटतं रोहित शर्मा आणि विराट कोहलीवरती खूप अपेक्षा आहेत, कारण ते अनेक वेळा इंडिया पाकिस्तान मॅचेस खेळलेले आहेत आणि ते महान फलंदाज आहेत आणि आता सगळ्यात चांगल्या फॉर्ममध्ये पण आहे. रोहितने आता इंग्लंडच्या विरोधात शतक केलं, त्याच्याने विराटने 50 केले होते.
तर चांगलं आहे. मला वाटतं की हे दोघे असेल, गिल असेल आणि त्याच्यानंतर फास्ट बॉलर जे असतील, ऑलराऊंडर्स असतील, ते चांगला पराक्रम करतील.
काय असेल रोहितचा प्लॅन? कारण तो टेस्टमध्ये आता त्यांनी शेवटच्या मॅचला स्वतःला प्लेईंग 11 बाहेर ठेवलं, तर हे संकेत म्हणावे का रोहितचे?
नाही, मला वाटत नाही. तो एक महान फलंदाज आहे आणि त्याने आधी पण मॅचेस जिंकून दिलेले आहेत, एका ती मॅचेस जिंकून दिलेले आहेत आणि तर मला वाटतं की त्याच्याकडून खूप अपेक्षा आहेत म्हणजे माझ्याकडून आणि प्रत्येक भारतीयाकडनं. आणि त्याने चांगला जर स्टार्ट दिला तर इंडिया चांगला परफॉर्मन्स करू शकेल.
तुमची टॉप 4 प्लेअर टीम अशा कोण असतील ज्या सेमीफायनल फायनलपर्यंत जेतेपदाचे प्रबळ दावेदार असतील?
ते टॉपवर कोणी असून दे, परंतु इंडिया पाकिस्तान परत फायनल यायला पाहिजे असं मला वाटतं, कारण ती एक चुरशीची मॅच होते आणि ती मॅच बघायला मला परत आवडेल.
आणि आता क्रिकेट फॅन्ससाठी आजचा संडे सुपर संडे ठरणार आहे, कारण की क्रिकेटच्या मैदानामध्ये दोन पारंपरिक प्रतिस्पर्धी भिडतील. हे मॅच पाहण्यासाठी प्रत्येकाची उत्सुकता अगदी शिगेला ताणली गेलेली आहे. भारतीय Cricket Fans टीमला चीअरअप करताना दिसत आहेत आणि आपल्या टीम इंडियाच्या विजयासाठी प्रार्थना करताना दिसत आहेत. तर पुण्यातल्या क्रिकेट फॅन्ससोबत बातचीत केली आमचे प्रतिनिधी सचिन जाधव यांनी, पाहूयात.
ICC champions ट्रॉफीमध्ये आज भारत विरुद्ध पाकिस्तान असा सामना रंगणार आहे. त्याच पार्श्वभूमी खरं तर देशभरामध्ये याचा उत्साह आहे. माझ्यासोबत पुण्यातले क्रिकेटप्रेमी आणि खेळाडू आहेत. काय वाटतं, आज भारत विरुद्ध पाकिस्तान पारंपरिक प्रतिस्पर्धी सामना आहे, सगळे
पाकिस्तान हा भारताचा कट्टर विरोधी आहे आणि 100% आम्हाला गॅरंटी आहे की आजची मॅच इंडिया 100% जिंकणार आहे. मॅच टफच होणार, कारण की रायवलरी खूप मोठी आहे, तरी पण मॅच इंडिया जिंकणार आहे.
असं वाटतं आज रोहित मारणार 100. पहिले त्यांनी मारलेले आहे 100 पाकिस्तानच्या विरुद्ध, आज पण मारणार आहे तो. कमॉन इंडिया बस.
तोच मात्र आणि ओपनिंग जोडी जर एक 15 ओव्हरपर्यंत थांबल्यानंतर निर्णय काहीतरी वेगळा लागू शकतो.
शुभम गिल आज पण चांगला परफॉर्मन्स खेळेल आणि नक्कीच इंडिया जिंकेल. इंडिया नक्कीच जिंकेल.
रोहित शर्मा सेंचुरी मारेल. विराट कोहली पण चांगल्या फॉर्ममध्ये खेळेल, कारण तो म्हणजे पाकिस्तान विरुद्ध चांगला खेळतो.
आज India Pakistan Match आहे. इंडिया 100% जिंकणार आहे आणि Virat Kohli, Shubman Gill, best of luck.
Cameraman Adarsh Sachin Jadhav, Saam TV news, Pune.
तर महाकुंभमेळ्यामध्ये टीम इंडियाच्या विजयासाठी गंगा आरती करण्यात आली. प्रयागराजमधल्या त्रिवेणी संगमावर भारतीय टीम विजयी होण्यासाठी प्रार्थना करण्यात आली. दुसरीकडे पश्चिम बंगालमध्ये भारताच्या विजयासाठी होमहवन करण्यात आलं. तर पाकिस्तानला लोळवा हीच इच्छा आणि अपेक्षा तमाम क्रिकेट चाहत्यांनी व्यक्त केली आहे.
तर क्रिकेट फॅनसाठी आज सुपर संडे असून क्रिकेटच्या मैदानामध्ये दोन पारंपरिक प्रतिस्पर्धी भिडतील. ही मॅच बघण्यासाठी प्रत्येकाची उत्सुकता शिगेला आहे. तर भारतीय फॅन्स टीम इंडियाला चेअरअप करताना दिसत आहेत. यावेळेस नागपूरच्या क्रिकेट फॅन्ससोबत बातचीत केली आमचे प्रतिनिधी पराग ढोबळे यांनी, पाहूयात.
मी कॉन्फिडंट आहे की इंडिया पाकिस्तानला हरवणार आहे आणि नॉकआउट करून वापस पाकिस्तानला पाठवणार आहेत.
आपल्या ओपनिंग बॅट्समन दोघंही जे गिल आणि रोहित शर्मा आहेत, त्यांच्याकडनं अजून अपेक्षा आहेत. प्लस विराट कोहली जे 15,000 रनच्या एकदम जवळ आहेत, त्यांच्याकडनंही खूप अपेक्षा आहेत. प्लस आपली बॉलिंग वगैरे चांगली व्हायला हवी आज पाकिस्तान अगेन्स्ट, तो आपण निश्चित आपला विजय होईलच आज.
विराट कोहली खूप चांगला खेळतो. अजून सेंचुरी मारायला पाहिजे.
आज इंडिया नक्की जिंकणार, पाकिस्तानचा पराभव करलच.
मला आज असं वाटतं की विराट कोहली आणि रोहित शर्मा यांची पारी चांगल्याने खेळण्यात आली पाहिजे आणि आपला इंडिया चांगल्याने जितायला पाहिजे आणि नागपुरात सगळ्यात जास्त जल्लोष झाला पाहिजे.
तर चॅम्पियन्स ट्रॉफीमध्ये आज भारत हरणार अशी भविष्यवाणी IIT बाबांनी केलेली आहे. कोहलीसह सर्वांनी जोर लावला तरीही भारत हरणार अशी भविष्यवाणी IIT बाबानं केलेली आहे.
इस बार मैं पहले से बोल रहा हूँ, इस बार इंडिया नहीं जीतेगी. चाहे तुम अब उनको विराट कोहली को सबको बोल दो कि अपने जेडी का जोर लगा के यार जीत के दिखा दो तुम, अब जाओ. मैंने मना कर दिया, नहीं जीतेगी तो नहीं जीतेगी. अब भगवान बड़े हो गए, तुम बड़े हो, अब देखा जाएगा. <laughs>
पाकिस्तान जिंकणार अशी भविष्यवाणी IIT बाबानं केलेली आहे. काहीही झालं तरी पाकिस्तान जिंकणार असं IIT Baba म्हणतोय. यानंतर राज्यासह देशातल्या महत्त्वाच्या बातम्यांचा वेगवान आढावा टॉप 50च्या माध्यमातून. महाकुंभमेळ्यामध्ये क्रिकेट टीमच्या विजयासाठी गंगा आरती करण्यात आली. पश्चिम बंगालमध्ये भारताच्या विजयासाठी होमहवन करण्यात आलं. पाकिस्तानला हरवा हीच अपेक्षा तमाम क्रिकेट चाहत्यांची यावेळेस दिसून आली आहे. महाकुंभमेळ्यामध्ये टीम इंडियाच्या विजयासाठी गंगा आरती करण्यात आली. प्रयागराजमधल्या त्रिवेणी संगमावर भारतीय टीम विजयी होण्यासाठी प्रार्थना करण्यात आली. अयोध्येच्या राम मंदिरामध्ये पहाटेपासून रात्री उशिरापर्यंत भाविकांच्या रांगा लागल्या. प्रयागराजमधील महाकुंभ मेळ्यादरम्यान त्रिवेणी संगमामध्ये स्नान केल्यानंतर अनेक भाविक रामलल्लाचं दर्शन घेण्यासाठी पुढे जातात, ज्यामुळे मंदिर परिसरामध्ये लाखो भाविकांची गर्दी होते. प्रयागराज महाकुंभाला जाणारे लोक महाकुंभाकडनं येताना काशी विश्वनाथचं दर्शन घेत आहेत. महाशिवरात्रीला 2 दिवस राहिलेले असताना काशी विश्वनाथला भाविकांची मोठी गर्दी दिसून येते.
उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे उद्या प्रयागराज इथं शाही स्नान करणार आहेत. शिंदे आज रात्री दिल्लीतील मराठी साहित्य संमेलनानंतर प्रयागराजला रवाना होतील. महाशिवरात्रीचा दिवस जसजसा जवळ येतोय तसतशी कुंभमेळ्यातली गर्दी जास्त होतीये. शिवरात्रीला 3 दिवस राहिलेले असताना भाविकांचा ओघ प्रयागराजच्या दिशेने लोटलेला आहे. नवी मुंबईमधील घणसोलीमध्ये घरगुती वादातनं महिलेला घरात घुसून मारहाण करण्यात आली. पीडित महिलेची नणंद, नणंदेची सून आणि सुनेच्या आईने मिळून महिलेला मारहाण केलेली आहे. रबाळे पोलीस ठाण्यामध्ये मारहाण करणाऱ्यांविरोधात तक्रार दाखल करण्यात आलेली आहे. राज्यामध्ये जेबी सिंड्रोमच्या रुग्णांची संख्या 215वर पोहोचली. पुण्यामध्ये शनिवारी 2 नवीन जीबीएस रुग्णांची नोंद झाली. तरीही प्रशासनाला जेबी सिंड्रोमचं ठोस कारण शोधण्यात अपयश येत आहे. दूषित पाण्यातून जेबी सिंड्रोमचा प्रादुर्भाव झाल्याचा प्राथमिक निष्कर्ष आहे. महाराष्ट्रामध्ये कमाल तापमान 40 अंश सेल्सिअसचा पल्ला गाठू लागलेला आहे. किमान तापमानामध्ये वाढ होताना दिसते. दरम्यान मध्य महाराष्ट्र आणि मराठवाड्यात तुरळक ठिकाणी पावसाचा अंदाज वर्तवण्यात आलाय. येत्या 2 दिवसांमध्ये उर्वरित ठिकाणी कडाक्याचं ऊन आणि शुष्क वाऱ्यांमुळे तापमान वाढीचा अंदाज आहे. छावाने आता पुष्पा 2चाही रेकॉर्ड मोडलेला आहे. विकी कौशलचा छावा आता 250 कोटींच्या क्लबमध्ये दाखल झालाय. आता लवकरच छावा 300 कोटींच्या क्लबमध्ये सामील होण्याची शक्यता आहे. छावाने दुसऱ्या शनिवारी तब्बल 45 कोटींची कमाई केली आहे. पुण्यामध्ये छावा चित्रपट पाहण्यासाठी आलेले मोक्का आरोपी पकडले गेलेले आहेत. आरोपींना याची माहिती मिळाल्यानंतर त्यांनी कारवाई करत दोघांनाही अटक केली. हडपसर पोलिसांमध्ये वैभव टॉकीज इथं आलेल्या 2 सराईत गुन्हेगारांना गुन्हे शाखेच्या युनिटनं पकडलंय. नागपूरमध्ये विविध भागातील दुचाकी चोरी करणाऱ्या 3 आरोपींना अटक करण्यात आलेली आहे. चोरीच्या दुचाकी विकणाऱ्या एकूण 5 आरोपींना गुन्हे शाखेनं अटक केलेली आहे. या आरोपींकडून 62 पेक्षा जास्त दुचाकी आणि अंदाजे 20 लाखांचा मुद्देमाल जप्त करण्यात आला आहे. नाशिकमध्ये येवला नाशिक महामार्गावर एक नवी स्प्लेंडर गाडी चोरीला गेलेली आहे. मध्यरात्रीच्या सुमारास 2 चोरट्यांनी गाडीचे हँडल लॉक तोडून गाडी चोरल्याची घटना घडलेली. ही सर्व घटना सीसीटीव्हीत कैद झाली आहे. आंबेगावमध्ये गावडेवाडीमध्ये रस्त्यालगत उभे असलेल्या कारला अचानक आग लागली. यामध्ये कार जळून खाक झाली. आगीचं कारण अद्याप अस्पष्ट आहे. कार मालकाच्या तक्रारीनंतर पोलिसात आकस्मिक जळीत म्हणून नोंद करण्यात आलेली आहे. पालघरमध्ये लहान मुलाच्या हातामध्ये कारचं स्टिअरिंग देत स्टंटबाजी करण्यात आली. महसूल विभागाच्या अधिकाऱ्याने ही स्टंटबाजी केली. मुलाचं ड्रायव्हिंग करतानाचे व्हिडिओ व्हायरल केलेला आहे. स्टंट विरोधात कारवाई होत असताना महसूल अधिकारी सुद्धा स्टंटबाजीत दंग आहेत.
वाशिम जिल्ह्यामध्ये जलस्रोतांची पातळी तळाला गेल्याने सिंचनाला आता प्रश्न निर्माण झालेला आहे. त्यामुळे फेब्रुवारी संपत आलेला आहे तरी केवळ 295 हेक्टरवर पेरणी झालेली आहे. हे प्रमाण केवळ 4.92% इतकं आहे. तसंच कूपनलिका आणि विहिरींना तळ गाठल्याने शेतकरी उन्हाळी पिकाची जोखीम घ्यायला तयार नसल्याचं दिसून येत आहे. अमरावतीच्या शेतशिवारामध्ये 2 रेड्यांची बेकायदेशीररित्या झुंज लावण्यात आली. तिवसा तालुक्यामध्ये सारशी गावामध्ये घटना घडलेली आहे. दरम्यान रेड्यांची झुंज पाहण्यासाठी हजारोंची गर्दी उसळली होती. वाशिमच्या रिसोडमध्ये विषबाधेमुळे 15 शेळ्यांचा मृत्यू झाला. काही शेळ्या शेतात चरण्यासाठी गेल्या होत्या, त्यावेळेस हळदी पिकाच्या फवारणीसाठी तयार केलेलं पाणी प्यायल्याने त्यांचा मृत्यू झालाय. नंदुरबारमधील केलापानी गावामध्ये आदिवासी बांधवांना पाण्यासाठी कसरत करावी लागते. गावामध्ये रस्ता नाहीये, त्यामुळे पाणी वाहण्यासाठी गाढवांची मदत घेत आहेत. 200 मीटर खोल दरीत उतरून आणण्यासाठी त्यांना 5 किलोमीटर पायपीट करावी लागते. नांदेडच्या अर्धापूरमध्ये रोजगार मेळाव्याचं आयोजन करण्यात आलं. मेळाव्यासाठी 4000 तरुणांनी नोंद केली होती. यापैकी 1500 तरुणांना रोजगार मिळालाय. दरम्यान 150हून अधिक कंपन्या मेळाव्यात सहभागी झालेल्या. लाखो भाविकांचं श्रद्धास्थान आंगणेवाडीच्या भराडी देवीच्या यात्रेची आज मोड जत्राचा सांगता होणार आहे. दरम्यान भराडी मातेच्या यात्रेला शनिवारी जनसागर लोटला होता. त्यामुळे मोठ्या प्रमाणात मुंबईकर चाकरमान्यांनी देवीच्या दर्शनासाठी पहाटे 1 वाजल्यापासूनच रांगा लावल्या होत्या. आज रात्री 9 वाजता आंगणेवाडीमध्ये भराडी देवीची ताटे लावण्याचा कार्यक्रम झाला. त्यासाठी आंगणेवाडीतील महिलांनी देवीला नैवेद्य दाखवण्यासाठी मोठी गर्दी केली होती. आता बातमी आहे तुमची धडकी भरवणारी, कारण चीनमध्ये कोरोनासारखाच नवा विषाणू आढळलेला आहे. या विषाणूचं नक्की नाव काय आणि वैशिष्ट्य काय पाहूयात या स्पेशल रिपोर्टमध्ये.
जगावर पुन्हा कोरोनासारखं संकट. चीनमध्ये आढळला जीवघेणा व्हायरस. चीनच्या व्हायरसनं जग चिंतेत. कोरोनामुळे जगभर मृत्यूचं तांडव घडवणाऱ्या चीनच्या वुहान लॅबमध्ये आता कोरोनासारखाच घातक नवा विषाणू आढळलाय. हा विषाणू चीन बाहेर पसरल्यास संपूर्ण जग पुन्हा एकदा थांबण्याची शक्यता वर्तवली जाते आणि त्यामुळे सर्व देशाचं टेन्शन वाढलंय. मात्र चीनच्या वुहान लॅबमध्ये आढळलेला आणि जगाचं टेन्शन वाढवणाऱ्या विषाणूची वैशिष्ट्य काय आहेत पाहूया. HKU5 हा नवीन प्रकारचा कोरोना व्हायरस. हाँगकाँगमधल्या जपानी वटवाघळांमध्ये हा विषाणू प्रथम आढळला. कोविड-19ला कारणीभूत ठरणारा HKU5 हा विषाणू जनावरांमधून माणसांमध्ये या विषाणूचा संसर्ग होतो. ACE2 रिसेप्टरशी संबंधित हा विषाणू माणसांमध्ये पसरण्याचा धोका आहे. हा महाभयंकर विषाणू आढळून आलाय. याला साऊथ चायना मॉर्निंग पोस्ट आणि शी झेंगली या अभ्यास संस्थेनं दुजोरा दिलाय. तर या विषाणूचा सर्वाधिक फटका लहान मुलांना बसण्याचा दावा करण्यात आलाय. त्यामुळे या नव्या विषाणूपासून वाचण्यासाठी काय काळजी घ्याल पहा. मास्क आणि सॅनिटायझरचा वापर करा. शिंकताना, खोकताना नाकासमोर रुमाल ठेवा. आजारी असताना लोकांशी हस्तांदोलन किंवा गळाभेट टाळा. 2 वर्षांपेक्षा कमी वयाच्या मुलांची रोगप्रतिकारक शक्ती कमी असल्यानं या नव्या विषाणूचा मुलांना सर्वाधिक धोका आहे. त्यामुळे चीनमध्ये निर्माण झालेला हा नवा विषाणू आपल्या दारावर टकटक करण्याआधी आपण स्वतःची आणि मुलांचीही काळजी घ्यायला हवी. एवढंच नाही तर प्रशासनानंही आंतरराष्ट्रीय प्रवाशांची चाचणी करायला हवी. Bureau report, Saam TV.